जय भारत जय संविधान. जामनेर येथील चंद्रकांत अण्णा बावस्कर यांची जळगाव जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या जळगाव जिल्हा पूर्व जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि अतिशय संयमी, सडेतोड आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व दादांचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. दादा, आपलं T V twenty four national न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन. दादा, आपल्याला एक भारदस्त असं पद मिळालेलं आहे आणि पूर्ण जळगाव जिल्ह्याची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या जळगाव जिल्हा पूर्व जिल्हाध्यक्षपदी आपली निवड झालेली आहे. तर या निवडीच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
कसं आहे की तुम्ही म्हणताय की भारदस्त पद वगैरे, परंतु मी याला पद म्हणून काही पाहत नाही, हे दायित्व आहे. मी बाल संघ स्वयंसेवक आहे, विद्यार्थी अवस्थेत काम केलेलं आहे. पंधरा एक वर्ष मी भाजपाचा तालुका अध्यक्ष, सरचिटणीसपासून मी काम करत आलेलो कार्यकर्ता आहे. त्यामुळे कोणातरी एकाने हे नेतृत्व करायचं असतं आणि बाकीच्यांनी त्याला पाठीमागनं सांगड घालून ती साथ देऊन संघटना म्हणून काम करायचं असतं. त्यामुळे याला मी दायित्व म्हणून बघतो. खरं तर अत्यंत सर्वसामान्य कार्यकर्ता जरी असला तरी त्याने जर काम करत असेल तर निश्चितच त्याला पक्षात न्याय दिला जातो. हे एक उदाहरण मी माझ्या बाबतीत मानतो. माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या आशीर्वादाने, त्यानंतर आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या नेते मंडळींच्या सहकार्याने, कार्यकर्त्याच्या सहकार्याने हे दायित्व माझ्याकडे आलेलं आहे. मी त्या दायित्वाला पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न करणार.
दादा, आपलं जामनेर नव्हे तर आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये एक चांगल्या प आपलं नाव एक प्रसिद्धी झोतामध्ये आहे आणि आपण सांगितलंच की या ठिकाणी मी याच्या आधी काय काय केलेलं आहे त्याचा लेखाजोखा आपण सांगितलेलाच आहे. तर आपलं एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे, पण तुम्ही दायित्व त्याला समजून घेतात आणि तर आपल्याला याचं भविष्यामध्ये व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
कसं आहे की आपण राजकीय पक्षात काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आत्ता तुम्ही पाहिलं असेल की सर्वोच्च न्यायालयाने देखील आता स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा विषय आता की आता ज्याला सर्व ज्या निवडणुका आहेत या या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. लोकसभा, विधानसभा या नेत्यांच्या निवडणुका आता झालेल्या आहेत. त्यामुळे आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत. आणि त्यातल्या त्यात आपण पाहिलं असेल माननीय गिरीश भाऊ असतील, रक्षाताई असतील, संजय सावकारे असतील आणि युतीतले अन्य काही नेते मंडळी आहेत सगळे, चंद्रा गुलाब वगैरे सगळे, आपली यापूर्वी जिल्हा परिषद आपल्या ताब्यात, भाऊंच्या नेतृत्वात, गिरीश भाऊंच्या नेतृत्वात जळगाव महानगरपालिका भाजपाच्या ताब्यात. अशा परिस्थितीत आपल्याला पुन्हा निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि त्यामुळे निश्चितच संघटन मजबूत करत असताना बूथ लेवलवर काम करून पुन्हा स्थानीय स्वराज्य संस्थेत आपल्या जास्तीत जास्त स्पष्ट बहुमत भाजपाच्या किंबहुना युतीच्या बाजूने कसं राहील या संदर्भात प्रयत्न करण्यासाठी आपल्याला निश्चित प्रयत्न करावा लागेल.
भाऊ, अजून एक मला एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारू इच्छितो की जळगाव जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, ते एक सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि काम करणारे कार्यकर्ते आहेत, हाडाचे कार्यकर्ते आहेत, तर त्यांना आपण एका आपल्या जिल्हाध्यक्षपदाच्या माध्यमातून आपण त्यांना काय आवाहन करणार? आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण काय आवाहन करणार?
आपल्या माननीय नरेंद्रजी मोदी असतील, अमित शहा असतील, जे पी जी नड्डा असतील, आपल्या प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, आता कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नेत्यांचं जर का आपण पाहिलं असेल तर आपण आता विधानसभेत एकदम अभूतपूर्व असं यश मिळालं. नेतृत्व आहेतच, परंतु जोपर्यंत कार्यकर्ता हा बूथ लेवलवर जाऊन काम करत नाही तोपर्यंत हा विजय समाधान होत नसतो. कार्यकर्त्यांनी बूथ जिता देश जिता हे माननीय आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांची आणि प्रदेशाध्यक्षांची जी घोषणा होती ती सार्थ ठरवली. महाराष्ट्रात आपण पाहिलं असेल कार्यकर्त्यांनी जंगजंग पछाडला आणि न भूतो न भविष्यते असं यश माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात, बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात आपण मिळवलं आहे. आणि निश्चितच त्यामुळे मला अजूनही कार्यकर्त्यांना एक सांगायचं आहे की आपण बूथवर काम केलं पाहिजे, बूथ मजबूत केला पाहिजे. जो जोपर्यंत बूथ सक्षम होत नाही तोपर्यंत पुढचं काही करता येत नाही. त्यामुळे बूथ लेवलवर काम करत असताना बूथ ज्यावेळेस आपण खऱ्या अर्थानं बूथ प्रमुख आणि त्या संदर्भातली जी आपली जी सगळी टीम आहे ती जर का आपण मजबूत केली तर मला असं वाटतं की बूथच्या बूथ लेवलवर खऱ्या अर्थानं काम झालं की हा विजय हा पक्षाचा नक्की असतो.
दादा, अजून एक प्रश्न विचारावासा वाटतो की याआधी आपण कोणकोणती पदं भूषवलेली आहेत आणि आपल्याला काही राजकीय वारसा वगैरे होता का, काय सांगाल?
मी मगाशी म्हटलं मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता आहे. म्हणजे अशा कुटुंबातून आलो की माझ्या वडिलांना मी लहानपणी जर विचारलं की बाबा तुम्ही मतदान कोणाला केलं, तर माझे आई वडील मतदान कोणाला केलं तेही सांगत नव्हते. त्यांचं असं म्हणणं होतं की ही लोकशाही आहे, लोकशाहीत मतदान कोणाला केलं ते सांगायचं नसतं. म्हणजे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी माझ्या कुटुंबियांना नव्हती. मी लहानपणी स संघ शाखेत जायचो, आमच्या घराजवळ शाखा भरायची, नेताजी स्वयं शाखेत आमचे बाळू कुमावत आमचे शिक्षक होते, ते मला मी लहानपणी वक्तृत्व स्पर्धेत वगैरे भाग घ्यायचो. त्यामुळे त्यांनी मला बऱ्याच वेळेस शाखेवर भाषणं करायला गिरीश भाऊंना आम्ही ज्या वेळेस गिरीश भाऊ युवक होते तेव्हापासून भाऊंनाही खूप जवळून पाहिलं, त्यांचा निश्चित प्रभाव आमच्यावर होता. आम्ही ज्यावेळेस क्रिकेट खेळायचो त्यावेळेस भाऊ आमच्याजवळ यायचे, आम्हाला त्यांचा सहवास लहानपण मी लहान असतानापासून भाऊंचाही सहवास आम्हाला काम करत असताना मग विद्यार्थी परिषदेचा शाखा प्रमुख झालो अकरावीत असताना, नंतर मग मी विद्यार्थी परिषदेचा मंत्री झालो, तालुका प्रमुख झालो, विभागापर्यंत विद्यार्थी परिषदेचं काम केलं. तर असं वाटायचं की आपण आता परिषदेसाठी देखील पूर्ण वेळ केलं पाहिजे, परंतु नाजूक आर्थिक परिस्थिती, वडिलांना त्यातल्या त्यात अर्धांगवायूचा झटका आला, त्यामुळे मला पूर्ण वेळ निघता आला नाही. ते माझं कदाचित माझ्या भाग्यात ते नसेल, कारण की जेव्हा पुण्यवान असतो तोच पूर्ण वेळ निघू शकतो असं मानणाऱ्यांपैकी मी आहे. राजकारणाचा माझा फारसा काही असा अनुभव नव्हता, परंतु नंतर मग भाजपाचं काम करत असताना सहा वर्षे मी सरचिटणीस राहिलो, विधानसभा क्षेत्र प्रमुख राहिलो, निवडणूक विधानसभेचा निवडणूक प्रमुख राहिलो आणि तेरा वर्ष म्हणजे जामनेर तालुक्याचा नव्हे तर जळगाव जिल्ह्यात मला महाराष्ट्राचा माहिती पण इतिहास असा होता की इतक्या वर्ष तालुका अध्यक्ष कोणीच राहिलं नाही. मला इतके वर्ष माननीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात काम करायला मिळालं. कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मी जवळपास तेरा वर्ष तालुका अध्यक्ष जामनेरचा होतो. आणि जर का निवडणुकीच्या बाबतीत म्हणायचं की अनेक निवडणुकीचं नियोजन, मग मी इंदूरमध्ये प्रभारी म्हणून काम पाहिलं आहे. पुण्याची पोटनिवडणूक होती विधानसभेची, तिथे मी संघटनाच्या नियोजनाच्या संदर्भात काम पाहिलं आहे. धुळ्याची निवडणूक, ज जळगाव महानगरपालिकेची निवडणूक असेल, नाशिकची निवडणूक असेल, ज्या ज्या वेळेस पक्षाने जबाबदारी जी दिली तिथे जाऊन काम करण्याची मानसिकता माझ्यात होती. आणि स्वतः जर म्हणायचं झालं तर जिथे माझे वडील हे शेतकी संघात, शेतकरी सहकारी संघात कारकून होते, तिथे मी आज सभापती आहे. गेल्या दहा वर्षापासून मी तिथे सभापती आहे. म्हणजे जळगाव जिल्ह्यातली नव्हे तर महाराष्ट्रातली एकमेव सहकार संस्था अशी असेल की जी बिनविरोध कोणतीही तडजोड न करता, विरोधकांना न घेता दुसऱ्यांदा बिनविरोध झाली. विरोधकांनी माझ्या अभिनंदनाचे ठराव आणले की इतकं स्वच्छ आणि पारदर्शक काम त्या शेतकरी सहकारी संघात चालत असेल तर आम्ही त्यात आम्ही इंटरफेअर करत नाही. गिरीश भाऊंच्या नेतृत्वात आता मी तिथे दहा वर्षापासनं सभापती आहे. असा कुटुंबातून मी आलेला एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. परंतु निष्ठेने जर का आपण काम केलं आणि तत्वाने काम केलं, सातत्याने स्वतःला जर का पक्षाच्या कामात जर गाळून घेतलं तर पक्षाला डोळे, हात, पाय असतात असं जे म्हणतात तिचं प्राचित्य मला आज येत आहे. कारण की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला इतकी मोठी जबाबदारी ही पक्षाने दिली आहे. निश्चितच तिला न्याय देण्यासाठी काम करतो.
आताच बावस्कर सरांनी चांगल्या प्रकारे सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यांचं शालेय जीवनापासून भाऊंच्या सहवासाबद्दल त्यांनी थोडक्यात वर्णन केलेलं आहे. नंतर त्यांनी हे जी जिल्हाध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर ते पुढे काय संघटन आणि मजबूतीकरणावरती भर देणार आहेत अशा प्रकारे त्यांनी एक सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आणि एक एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व, एक प्रखर व्यक्तिमत्व, एक अभ्यासू व्यक्तिमत्व भाऊंचं आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमान असावी, उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी आमच्या चंद्रकांत अण्णा बावस्करांनी मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, T V twenty four national news.